दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज भारतीय सौर 28 अग्रहायण 1945, 19 डिसेंबर 2023. आजपासून श्री दत्त नवरात्राला प्रारंभ होत आहे. मागच्या दत्त नवरात्रात आपण शब्द दत्त या नावाने असलेली मालिका पाहिली. यावर्षी आपण शब्द दिगंबर या नवीन नावाने मालिका सुरू करीत आहोत. सर्वप्रथम आपणास दत्त नवरात्रीसाठीच्या शुभेच्छा. स्मरण करताच भक्ताला धावून जाणारे हे दैवत. आज आपल्या शब्द दिगंबरचा पहिला भाग. आज आपण दत्त म्हणजे काय व माहिती याविषयी माहिती घेणार आहोत. दत्त हे एक योगी असून हिंदू धर्मात त्यांना देव मानले आहे. स्वधर्म आणि स्वसंस्कृती संकटग्रस्त असताना त्याची जोपासना व संरक्षण करण्याचे महत्त्वाचे कार्य दत्त संप्रदायाने केले आहे. दत्त ही देवता अत्रि ऋषी व माता अनुसूया यांचे पुत्र असून त्यांना दुर्वास व सोम नावाचे दोन भाऊ आहेत. या देवाचे अन्य नावे दत्त, अवधूत, गुरुदेव, श्रीपाद, दिगंबर अशी आहेत. हिंदू पौराणिक ग्रंथानुसार दत्त, सोम व दुर्वास हे तिघे भाऊ विष्णू, ब्रह्मा व शिव यांचे अवतार मानले जातात. या देवाचे अंशरूप सामावून घेत दत्त त्रिमुखी झाले. दत्त ही योगसिद्धी प्राप्त करून देणारी देवता आहे. दत्तात्रय हे तीन शिरे देवता असलेली देवता औदुंबर वृक्षाखाली यज्ञकुंडासमोर अथवा अग्निसमोर बसलेले दिसते. दत्त यांच्या गळ्यात रुद्राक्षमाळा असून अंगावर भस्मांचे पट्टे आहेत. समोर चार कुत्री, मागे गाय असा परिवार दिसतो. चार कुत्री हे चार वेद आणि शंकराचे भैरव मानले जातात. रुद्राक्ष, अंगावर भस्म यावरून ते स्मशानात राहणाऱ्या शिवाचे ध्यान करीत असल्याचे दिसते. दत्तात्रय हे इसवी सनच्या सुमारे 5व्या शतकापासून पुराणात प्रसिद्ध झालेले आहेत. मार्कंडेय पुराणात 17व्या आणि 18व्या अध्यायात दत्तात्रेयांचा उल्लेख आहे. दत्तांचा उल्लेख त्यांचे साधक उपासक परंपरेने गुरुदेव असा करतात. त्रिमूर्तीचा उल्लेख मल्लीनाथ, बाण, कालिदास इत्यादींनी तसेच शूद्रकाने केलेला दिसतो. दत्त म्हणजे काय? जो स्मरण करता समोर उभा राहतो तो दत्त.
जो संकट तुमच्यापर्यंत येण्याआधी मदतीला धावतो तो दत्त. जो आपल्या भक्ताचे अत्यंत अभ्रात झोळीत टाकतो तो दत्त. जो सुखदुःखाच्या पलीकडे त्रिगुणात्मक आहे तो दत्त. जो उत्पत्ती स्थिती लय ज्याच्या अधीन आहे तो दत्त. ज्याला जन्म नाही अंत नाही तो दत्त. दत्तात्रेय अवतार उत्पत्ती स्थिती लय या तिन्ही स्थितीचा निर्देशक आहेत. दत्त त्रिगुणात्मक म्हणजे सत्व, रज, तम या तिन्ही गुणांनी युक्त आहेत. म्हणूनच त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त असे म्हणतात. ऐहिक आणि पारमार्थिक सर्व प्रकारच्या प्रगतीसाठी उपास्य दैवत आणि नृत्य अवतार म्हणजे श्री दत्तात्रय अवतार आहे. संपूर्ण विश्वाचे गुरुपद श्री दत्तात्रेयांना बहाल केलेले आहे. विश्वाचे गुरुपद लाभलेले या दत्तात्रेयांना मी साष्टांग नमस्कार करतो व आज इथेच थांबतो. उद्या आपण दत्त संप्रदायाची माहिती घेणार आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्ता दिगंबरा या हो सावळ्या मला भेट द्या हो, दत्ता दिगंबरा या हो सावळ्या मला भेट द्या हो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावे.